नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 18 फेब्रुवारी 2025. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 4919 क्विंटल, कमीत कमी दर 4030 रुपये क्विंटल, सरसंद्र 4100 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4271 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.